मित्रांनो, मला पण काशीच करते कधी कधी.
ते कधी बी खरं गंगा यमुना इकडे बघितलं नाहीत.
हं?
गंगा यमुना इकडे बघितलं नाहीत.
होय, आम्ही दाखवत नाही रे.
तर गुड मॉर्निंग गाईज. सकाळ सकाळी मुलगी माझं एवढं चांगलं काम करायला लागल्या आज. कधी नाही ते न उठवता दोघं पण लवकर उठलेत आणि सगळं टकाटक पण केलेत. काय माहित काय जादू के झाले आज त्यांच्यावर. आणि मुलगी असावी यासाठी म्हणतात, कारण बघा मला एक थोडे दिवस झाले हे एकच कपाट माझं आवरायचं राहिले, ते झालं नाही, सारखं पळापळी चालू असल्यामुळं. आणि चिमणी आज सकाळ सकाळी ते काम करायला, तिला बहुतेक दिसलं असेल की मम्मा काय कामाची नाही.
वा.
तिला असं वाटतंय, तुला वाटतंय, तुला वाटणारच रे. आणि गणेशचं पण जरा स्कूलचं काम असल्यामुळे तो पण आज लवकर उठलाय, पण उठून काही उपयोग नाहीये, तो त्याचंच काम करतोय. तो मला काही एक कप चहा मी एवढं ओरडा लागले तरी एक दिवस सुद्धा स्वतःहून ठेवलेलं नाहीये.
कोणतरी ऐकल खाली.
काय ऐकल?
हं.
सांग की ठेवलंय म्हणून. पुणे काल मी चहा ठेवलेला असं सांग बरं एक तर दिवस.
पुणे तेरवा मी चहा ठेवलेला.
हा, तेरवा तेव्हा ते दिवस पण मला आठवणं झालं आणि त्याला पण आठवणं झालं, एवढा विशेष दिवस आहे तो.
हा.
तर चलो हम अपने काम को लगते हैं. अभी फ्रेश भी होना है और स्वयंपाक तर सगळाच करना है, त्यामुळे आवरने को हमको ही है. ये कुछ काम के नहीं है, ये अपना अपना काम करके भाग लेंगे स्कूल को, लेकिन हमको घर का सब काम करना है. क्या बोलते हो?
सही बोलते हो.
जरा तर मदत बिदत करने का कुछ.
मैं कधी
मैं आता हूँ.
तू करती है? हाँ.
जरा माझे लिहून होने के बाद थोड़ा सा मैं हाँ, चहा रखता हूँ मैं.
हाँ. थोड़ा सा तुम चाय रखो. हाँ, तुम रखते हो या मैं रखो?
आ
हाँ.
हळू कर, लागल काय तर. काय लागलं?
क्या लागलं का पिल्या?
काय नाही.
बघू.
मी पण माझ्या पप्पीनं लगेच बनवते पिला. हे बँगल्स पिशवी आहे की त्याची, असं टाकू नकोस, खडे पडतात. आणि हे वेगळं आहे, हे वेगळं आहे, हे वेगळं आहे. असलेच अजून आहेत की
कुठं आहे?
तिथे नाहीत काय?
मेरे को नहीं मिला.
तेरे को नहीं मिल रहा? ये होने चाहिए तो. ह्याचं बॅग कॅरी बॅग पण शोध, ह्यातच असतात बघ. हाय काय? हा, ठेव त्याच्यात.
कशाचा आहे?
हे बँगल्सच आहे. हे असले बँगल्स आहेत ना, ह्याला काही खडे ते नसतात, ते ह्याला अडकव.
अरे अरे इथे लागते ना.
बघ इथं आहेत पिल्या, सजवून ठेवल्यास. धर.
हे की
चलो, सुबह सुबह इसको डांस का कीड़ा चावा है, सुबह सुबह रेमो डिसूजा इसको चावा है.
Ganesh Manwar, I am only one the person.
mummy,
यो अरे गणेश ओ पिल्या,
मेरे पास भी नहीं है, नहीं बैठ रहा.
अरे ये नहीं है, छोटी वाली है.
कौन सी है ये? भी तो छोटी थी ना.
या कहीं पे गिर गई, देखो इसमें देखो. मला सकाळ सकाळी पिल्या काढून बसले, मला कामाला लावू नकोस, वेळ होते मला आवरायला.
मम्मा,
हा.
मैं जाती हूँ ब्रश करने.
किधर? मत करो ब्रश.
क्यों? मैं छोड़ कर जा रही हूँ फिर.
हा, आवरून जा पिल्या, त्याचं मोठे होऊन जाऊ नको. ते ते टोपण तर घालून ठेव, ते नंतर ना माझ मी बघतो. टोपण घालून ठेव. नाही जायचं ब्रश करायला, ब्रश करायला. ऐ चिव चिव, चोच कुठं आहे? चिव ब्रश करते होय? ऐ ऐ येड्या, ब्रश घे की.
तर मित्रांनो, आम्हाला जायचं संगीतसाठी आणि ही चुटकी मम्मीला वेड लावत बसल्या.
1/4 येते ह्याचा आन्सर काढलीस तर. मग ते 2/3 ला इक्वल होईल काय?
1/4 कसं होईल?
1 म्हणजे 2 इक्वल आहेत बरं, टोटल मधले 2 इक्वल आहेत म्हणजे 2/8 झालं. आता 2 1 जा 2, 2 4 जा 8, 1/4 आलं काय?
आणि आपल्या माझ्या डोक्याच्या बाहेरचं आहे.
मग कसं येईल? 2 ह्याला इक्वल आहे काय? नाही आहे इक्वल. हे पण इक्वल नाही आहे, कारण हे टोटल ब्लॉक आहेत ते 7 आहेत. 7ला कशाने भाग जातोय काय? नाही, म्हणजे इथं बाय 7 तर होऊच शकत नाही. टोटल ब्लॉक किती आहेत? 15 आहेत. हां, आणि कलर किती केले आहेत? 10.
10.
मग 10/15. मग ह्या दोन्हीला 5 भाग जातोय, डिवाइड होतोय म्हटल्यानंतर 5 2 जा 10, 5 3 जा 15, मग 2/3 आलं का उत्तर?
15.
हां. Have shaded parts that represents equivalent.
आपलं काय काम नाही. चला, गणित बघितली का आमचे डोळे फिरतात. अय चला की, वेळ झालाय, संगीतला जायचं आहे आणि
हा आलो. ह्यातले असे पार्ट शोध की जे इक्विव्हॅलंट आहेत. ह्याला हे इक्विव्हॅलंट आहे का? ह्याला हे
तुला म्हणलं तुला भेटवतो म्हणलं, ते माझा मित्रच आहे म्हणलं.
<laughs> ओके. तर मित्रांनो, हे नंतर दाखवतो तुम्हाला, हे याचं अनबॉक्सिंग मी नंतर करतो. नाही आता काय केलीस करतो आता?
काढून असं पाणी आहे याच्यात.
मित्रांनो, एका ठिकाणी संगीतच्या प्रॅक्टिससाठी आलोय आणि हिनं काय केली बघा, यातनं पाणी घेतलं त्यात
पाणी घेतलंय असं पिलोय आणि जरासं नाही, मला माहितच नाही. आणि किती वाजले बघायला उलट केलं तिथं सांग,
आणि टायमिंग बघा. असं तिथं बारकीच असतं,
सगळीकडे अब्रू काढली.
कळायला पाहिजे सांगलीचं आहे आपण. क्या वागणे लगे हा.
तर परी माझ्यावर चिडलेली. आता दरवाजा ओपन करायला लावते, बघू काय करते.
कोण आहे?
मी
काय अपसेट झालं बा? काय झालं सांग, काय झालं? मम्मी काय बोलली काय? हिला जवळ घे.
ती आली काय जवळ स्वतःहून?
जा रे बाळा.
नको आता मला, मला वाटलं आलेले मिठी मारल. नको आहे मला तुझं काय, नको आहे मला. तुला का बाबाने सांगितलं तू येणार होय? नको आहे मला, मी एक्सेप्टच करणार नाही.
असू दे, बाळा आहे आपलं बाळ आहे की नाही?
नाही नाही, बाळ असलं तर बाळाला पण ओढ पाहिजे ना तेवढी मम्मीची.
आहे, ओढ आहे की तिला ओढ रे मम्मीला.
येऊ वाटलं नाही ना तुला स्वतःहून जवळ?
तर शेवटी मिलाप झालेला आहे.
रडायला लगेच येते का नाही? गंगा यमुनाचं काटावर घेऊन बसलेले असतात.
काटावर येत बसले नसतात, काटावर नेतेच त्या गंगांना तुला.
होय.
मित्रांनो, मला पण अशीच करते कधी कधी.
ते कधी बी खरं गंगा यमुना इकडे बघितलं नाहीत. गंगा यमुना इकडे बघितलं नाहीत.
होय, आम्ही दाखवत नाही रे. मी कोपऱ्यात जातोय त्या एका कुठल्या तर, आणि त्या कोपऱ्यात तिकडं तोंड करून रडत बसतोय.
होय होय, म्हणून ते कोपऱ्यातले फपुट निघाल्यात भिंतीचे.
<laughs> अरे पोपट आता काय चाटत बसतोय त्याला. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्यांची भांडणं मिटलेली आहेत आणि हे दोघी कायम मांजर उंदीर असल्यासारखं भांडत असतात आणि भांडतात पण तेवढंच आणि जवळ पण तेवढंच, पण रात्री एकमेकांना जवळ घेतल्याशिवाय झोपत नाही. एक वेळ मी त्याला मला लाथ घालून तिकडे हाकलतात. <laughs> मी यांच्या जवळ नसतोय, पण ह्या दोघी अरे हिला गुच्छ घालते, हिला गुच्छ घालतात, असंच नाही ह्यांचं झोपत गे बस. असं परवा असं करत करत फार दिवशी स्वतःला मारून घेतलं हिनं. <laughs> ते हिला पण नाही, स्वतःला मारून घेतलं. काय बोंबलायचं गे बस.
काही
<laughs> तर मित्रांनो, तर आजचा व्लॉग आपण हा इथेच समाप्त करतोय. परत भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा.
बघत राहा.
बघत राहा.
तर राहा. पॅ, पॅ, पॅ.
तर काल गावी गेलतो तेव्हाची ही मिठाई आहे आणि मी विसरून आलो होतो, तर मम्मीनं आज आठवणीनं परत दिल्या मिठाई आणि लगेच चिमणी घेऊन बसल्या. हा चिमण्या,
मला मला चिमण्या मला
चिमणी चिमण्याला दे, चिमणाला दे, चिमणाला. होय
मित्रांनो या खायला.
या तुम्ही पण खायला. छान आहे पिलो, चुलीवरची मिठाई आहे बरं काही, इतकी सुंदर लागते, खूप छान आहे खरे मिठाई.
भावानं माझ्या हुडकून काढलाय. हे असं टेस्टी बिस्टी काय खायचं प्यायचं असलं का नाही, भावाला विचारायचं माझ्या, कुठल्या हॉटेलमध्ये जाऊ, आहे का नाही?
सांगलीत एक हॉटेल सोडला नसेल तर.
<laughs> सगळं व्यवस्थित सांगतोय. आणि
फुडी फुडी आहे तो फुडी.
फुडी आहे फुडी, तो फुडी आणि मी मुडी आहे.
ही लईच मोठी आहे.
तो फुडी आणि मी मुडी.
हे मोडी असे आहे, मोडत पण वाकणार नाही असे आहे ते.
तसंच पाहिजे का नाही मित्रांनो?
मुडी मुडी.